बोपोडी कला जीवन गौरव पुरस्कार सोहळा संपन्न. बोपोडी कलाकार कट्ट्याच्या वतीने प्रथम कला जीवन गौरव पुरस्काराचे आयोजन बोपोडी सिग्नल चौकात इवन जेवण हॉटेलमध्ये मोठ्या जल्लोषात महान गायक महंमद रफी साहेब आणि गायक किशोर कुमार यांच्या जयंतीचे औचित्य साधून गायनाच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहण्यात आली. यामध्ये मधुर आवाजाच्या गायिका मीरा शिंदे, गायक सेल्वराज अँथोनी, गायक विजय जाधव, विजय तोरणे सर आणि दत्ता सूर्यवंशी यांनी गीते गायली. यावर्षीचा बोपोडी कलाजीवन गौरव पुरस्कार लोकनाट्य कलावंत श्रीधर गायकवाड, गायिका मीरा शिंदे, गायक सेल्वराज अँथोनी, नाट्यकलाकार स्वाती जाधव, नृत्य दिग्दर्शक फोटोग्राफर संदीप भिसे आणि लोकप्रिय कलाकार गायक इंद्रजित भालेराव यांना नाट्य अभिनेते अनपेक्षित नाट्यसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष ऍडिनेक्ट रमेश पवळे सर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
बांधायचं आहे या उद्देशानेच आपण सर्व काही करतोय. याच्यामध्ये मी सर्वांना सांगतो, खुल्या मनाने हे खुलं दार केलेलं आहे, आपण येऊ शकता, आपण या, आपल्यातली जी कला आहे ती सादर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. बरेच जण म्हटले की कार्यकारिणीच केली नाही. मी कार्यकारिणी यासाठी केली नाही, ह्याला घेतलं, त्याला घेतलं, त्याला नाही घेतलं, ह्याला नाही घेतलं, मला तो वाद करायचा नाही. मी माझं पद देखील काढून टाकणार आहे, कारण ती मी पदासाठी हे संस्था स्थापलेली नाहीये. आपल्याला काय करायचंय की नवोदित कलाकारांना दत्ता सूर्यवंशी कशाला आहे, हे सगळेजण आहेत, हे हातभार लागणार, हे पुढे बसलेले हातभार लागणार तेव्हा दत्ता सूर्यवंशी काढणार. म्हणून मी ते फक्त ते कार्यकारिणी केली नाही. तर असं कोणी विचार करू नका, आपलाच हा कलाकार कट्टा आहे, आपण या. हा फक्त आता अध्यक्षांनी मांडलं की अजून एक व्यवस्था झाली नाही, कारण गाण्याची मी सगळ्यांना विनंती करतो, मला माहिती आहे प्रत्येकामध्ये गाणं लपलेलं आहे, परंतु माझी एक इच्छा आहे सर्वांची की तुमच्यातले जे आहे ना एखादी कुठेतरी प्रॅक्टिस झाल्याशिवाय आपण हे करू नका. कारण काय होतंय, मला माझ्याबरोबर गाणाऱ्या माझ्यापेक्षा मला त्याची इज्जत प्यारी आहे, कारण काय त्याच्यामुळे मी नाही पडणार, ते पडणार असेल तर मला त्यांना उचलायचं आहे. त्यामुळे माझी इच्छा आहे की आपण रिहर्सल करूया. आपल्या पाठीशी मोठे गायक आहेत, मीरा आता ती येईल आपल्याला सपोर्ट करायला, आपल्यातल्या चुका वगैरे काढायला, ते म्हणजे आपल्याकडे आहे सर्व काही आहे आणि आपण देखील आहोत. तर आपण मी पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी आता खरं तर आभार दुसरे मानणार होते, पण मीच मानतोय, कारण अतिशय छोटा कार्यक्रम आपण सर्वांच्या येण्याने मोठा झाला आणि तो मोठा होत राहो ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
असं म्हटलं जातं की इवलासा वेलू हा गगनावरी गेला, इवलासा वेलू हा गगनावरी गेला. काही दिवसापूर्वी मी जेव्हा शिक्षक होतो, त्या शिक्षका करत असताना बोपोडीतील 24, 25, 26, 43 सर्व या गरीब दिनदुबळ्या आणि गरीब कामगार क्षेत्रातील विद्यार्थ्यांशी माझा संबंध आला.
या भागातील कमीत कमी 6000 विद्यार्थी माझ्या हाताखालून गेले. पण हे करत असताना मी काय करायचो, आठवड्यातून एक दिवस मुद्दाम म्हणजे मनोरंजनाचा तास ठेवायचो माझ्या क्लासमध्ये. आणि माझ्या क्लासमध्ये एक होतं, प्रत्येक जरी इंग्लिश शिकवत असलो तरी प्रत्येक मुलगा की इंग्लिश येत नसलं तरी इंग्रजीसाठी मला पुढचा ओळ कशी मिळेल यासाठी तो धडपड करायचा आणि जाताना पोट धरून हसून गेल्याशिवाय जायचा नाही. असं आमचं मनोरंजनाचं एक होतं. आणि मग मला समजलं की बाबा आपल्या बोपोडीमध्ये मुलं गरीब असतील, त्यांचे आईवडील गरीब असतील, पण त्यांना जर संधी दिली, त्यांना जर स्टेज दिलं तर ते आपल्या कलागुणांना वाव त्यांना दिला, ते फार मोठे कलाकार होतील आणि बोपोडीचं नाव उज्ज्वल करतील. आणि या भावनेतून मी अनपेक्षित नाट्यसंस्था सुरू केली. दत्ताने पुन्हा उभारी घेतली आणि हा कलाकार कट्टा हा स्थापन झाला. आणि हा कलाकार कट्टा हा स्थापन झाल्यानंतर या कलाकार कट्ट्यातून पुन्हा या बोपोडीतील कलाकारांना उजाळा देण्याचा, त्यांच्या कलेला वाव देण्याचा, त्यांच्या कलेला समृद्ध करण्याचा हा जो वारसा आम्ही परत सुरू केला तर नक्कीच सर्वांना फायदा होईल याची मला खात्री आहे. असो, या कलाकार कट्ट्यामध्ये सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि जास्तीत जास्त मिळून आम्ही सगळे मिळून आम्ही त्याला प्रयत्न करू. पक्षभेद विसरू, जातीभेद विसरू, धर्मभेद विसरू, कोण कोणत्या विचाराचा हे विसरू, तो फक्त कलाकार आहे. कलाकार हा आमचा सदस्य आहे, कला त्यातली ही जात आहे आणि कलाकाराला जगवणे हाच आमचा धर्म आहे, असं म्हणून आम्ही ते जगू आणि कलाकार कट्टा जिवंत ठेवू असं आश्वासन देऊन आम्ही दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.
दत्ताभाऊंनी आमचं कलाकार कट्ट्याच्या वतीने मला जे अध्यक्षपद भूषवलं हे खरोखरच एक मोठी बाब आहे. एक सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी मला इथं अध्यक्षपद आणून बसवलं, याबद्दल त्यांना मी त्यांचे आभार मानतो. आणि आज कलाकार कट्ट्याविषयी बोलायचं बोललं तर दत्ताभाऊंनी आज तळागाळातून आपल्या सामान्यच्या येथून एक कलाकार निवडले, खरोखरच त्यांचा अभिमान आपलंस्पद असं त्यांनी कार्य केलेले आहे. आज आपण बघतो, आज मोठमोठे कलाकार असतात, त्यांच्या पाठीमागे मोठे पाठबळ असतं, पण आज सामान्य नागरिकांच्या पाठीमागे दत्ताभाऊंनी उभं राहून त्यांनी जे आपल्या कलाकार निवडलेत हे खूप एक चांगलं काम केलेलं आहे. आणि दर्जाबाबा आपल्याला माहितीच आहे, एक छोटासा कार्यक्रम घ्यायचा म्हणजे किती त्याला प्रॉब्लेम येतात, पण एवढं असून बी दत्ताभाऊंचे एवढे मोठे कार्यक्रम राबवतात, वेळोवेळी आपल्या कलाकारांना प्रोत्साहन देतात, हे त्यांचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे.
26 जानेवारी 2025ला या ठिकाणी बोपोडीमध्ये या बोपोडी कलाकार कट्टाचं उद्घाटन करण्यात आलं.
त्यावेळेला यामध्ये बोपोडीमध्ये असणारे सर्व राजकीय पक्षातील त्यांच्यामध्ये असणारे सर्व कलागुण यांना सादर करण्याचं एक हक्काचं व्यासपीठ या ठिकाणी बोपोडीकरांना या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. सन्माननीय मोहम्मद रफी साहेबांची पुण्यतिथी आणि सन्माननीय स्वर्गीय किशोर कुमार यांच्या जयंतीनिमित्त आपल्या बोपोडी भागामधील असणारे नवोदित कलाकारांना आणि ज्यांना अतिशय मनापासून आपले कला सादर करण्याची या ठिकाणी व्यासपीठ नव्हतं त्यांना या ठिकाणी आपण कला जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करीत आहोत.
आदरणीय व्यासपीठ, आज या गोड कार्यक्रम कलाकार कट्टा, माझा लहान भाऊ दत्ता सूर्यवंशी, त्याला खूप गाण्याची आवड, जशी माझी मीरा आहे तसं, आणि ते वर्गमित्रच आहेत असं मला वाटतं सरांचे विद्यार्थी. ज्या ज्या वेळेस त्यांना आता थोडकाच कलाकार कट्टाचा हा कार्यक्रम घ्यायचा तर एवढी पब्लिक जमली की या सर्वांना किती गाण्याची आवड आहे ह्याच्यावरूनच समजतं. असं पुढच्या वेळेस अजून ह्याच्यावर दुप्पट तिप्पट सर्व कलाकार लोक इथं सामील होतील, तर असंच भरभराटी हो. प्रत्येक वेळेस आम्हाला मीरासारखी गायिका लाभो आणि सर्व कलाकारांना भरभरून मी शुभेच्छा देते.
भारताचे महान गायक मोहम्मद रफी साहेब तसेच भारताचे दुसरे गायक किशोर कुमारजी यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्व इथं उपस्थित आहोत. दत्ताभाऊनी गेल्या 26 जानेवारीच्या दिवशी कलाकार कट्ट्याचं उद्घाटन केलं होतं. तर कलाकार कट्ट्याचं उद्घाटन मीराताई तिकडे झालं होतं, मेट्रो स्टेशनच्या जरासं पुढे राष्ट्रवादीचं काँग्रेसचं ऑफिस होतं तिथं. आज मी दत्ताभाऊच्या पाठीशी आजही मी खंबीरपणाने उभी आहे, इथून पुढे राहील. देव करो परमेश्वर त्याच्या पाठीशी उभा असाच राहो आणि तो खूप मोठा गायक हो. आणि त्याच्या संदर्भातून त्याच्या माध्यमातून त्यांनी आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना साथ देऊन आम्हालाही मोठं करावं मी अशी अपेक्षा करते. आणि माझ्या भावाला पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देते.
कलेला वाव देणं गरजेचं आहे. कोण कुठल्या कलेत अवगत असो त्याला त्या कलेत प्रोत्साहन देऊन त्याला मोठं करणं किंवा त्याला सहकार्याची भावना देणं ही आजच्या काळात फार कमी होत चाललेली आहे. कारण यूट्यूब असेल, सोशल मीडिया असेल, या माध्यमामुळं बऱ्याचशा गोष्टी कमी होत चाललेल्या आहे. आणि अशा या कलाकार कट्ट्यामुळं जे कलाकार आहेत किंवा ज्यांना आपल्या फक्तच गाणं म्हणजेच कला नाहीये, कला भरपूर असतात. कुणी वक्तव्य चांगलं असेल, कुणी मेमरीमध्ये चांगलं आहे किंवा कोणी संवादात चांगलं असतं किंवा अशा सर्व कलांना वाव देण्याचं हे स्थान निर्माण व्हावं असं मला वाटतं. आणि दत्ताभाऊ फक्त गाण्याकडून न जाता इतर गोष्टीकडेही आपण थोडंसं प्रोत्साहन द्यावं अशी माझी छोटीशी अपेक्षा आहे.
कलाकार हा कुणी तयार करत नसतो, कुठल्या शाळेत शिकत नसतो. कला ही परमेश्वरी देणगी असते. उदाहरणार्थ गायन कला ही काय काय कुणाला शिकून येणार नाही. हा स्वर आहे, जे आपल्या गळा आहे त्याच्यामध्ये सरस्वतीचा वास असतो, तो जन्मजात असतो. आता मी यांचं गाणं ऐकलं, इतकं प्रचंड अगदी लता मंगेशकर सारखा आवाज, अजिबात म्हणजे असं वाटलं की कोण गाणं गाते. म्हणजे ही ज्या कला असतात ना, ह्या काही शिकून येत नसतात, फक्त आपण त्यांना पैलू पाडून त्याचं डेव्हलपमेंट करतो. चित्रकला ही अशीच कला आहे. बाकी सगळ्या कलाकार, रांगोळी कलाकार असतील, इतर कलाकार असतील, ह्या सगळ्या कला आहेत, ह्या जन्मजात असतात. आणि ही परमेश्वरी देणगी सगळ्यांना मिळत नाही, ही परमेश्वर खूप मोजक्या लोकांना देतो. आणि या मोजक्या लोकांना जी ही देणगी दिली, त्या मोजक्या लोकांचा सत्कार आमचे सूर्यवंशी करतात.
खऱ्या अर्थानं कलाकारांचं कौतुक करावं या दृष्टिकोनातून आजचा हा कार्यक्रम आहे. आणि हे कौतुक पुन्हा केव्हा होतंय तर स्वर्गीय मोहम्मद रफी साहेबांच्या व किशोर कुमार यांची आठवण ठेवून हा कार्यक्रम त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आहे. नाट्य क्षेत्रात कलाकारांना उत्साहित करण्यासाठी नाट्यसंस्था उभी केली. त्याचप्रमाणे आज हा कलाकार कट्टा सुद्धा या ठिकाणी काम करतोय. या भागात असणाऱ्या बोपोडी नव्हे तर पुणे शहरातल्या जेवढे काही या ठिकाणी कलाकार आले आणि जे नवोदित कलाकार आहेत त्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो.
मी पहिली गोष्ट ज्यांना पुरस्कार भेटणार आहे त्यांचं प्रथम अभिनंदन करते आणि दत्त सरांचं तर हे करते, कारण की त्यांच्यामुळं आम्ही बाथरूम सिंगर असले तरी त्यांच्यामुळं आम्हाला एक मार्ग भेटणार आहे. आणि माझी ही इच्छा आहे की आज तुम्ही इकडे आहे ना तर उद्या मी असावा, कारण की माझी गाणं म्हणण्याची खूप इच्छा आहे आणि आम्हाला दत्त सरांचा सपोर्ट असला तर हा काळ लवकर येईल, कारण की तुमचा आवाज खूप चांगला आहे, मला खूप आवडलं. आणि माझी पण इच्छा आहे की सर मला सहकार्य करून मला पण तुमच्या जागेवर उभे करावं.
आज कलाकार कट्ट्याचा पहिला वर्धापन दिन, त्या दिनानिमित्त जीवन गौरव पुरस्काराने ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे त्या सर्वांना मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो, माझ्या परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि सर्व कलाकारांना एक नवी दिशा, नवी उमेद त्यांच्या जीवनात येवो आणि आपल्या बोपोडीतून एखादा चांगला कलाकार घडो अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
26 जानेवारी रोजी जो कलाकार कट्टाचं उद्घाटन केलं होतं आणि त्याचबरोबर आता हा पहिला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला गुणवंत कलाकारांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे. तर दत्ता सूर्यवंशीचं नेहमी लहानपणापासून कामच आहे की जो कोण खेळामध्ये, सामाजिक कार्यामध्ये आणि शैक्षणिक कार्यामध्ये जो कोण असेल त्याला पुढं कसं नेईल, कारण की ते स्वतः अष्टपैलू आहेत, म्हणून त्यांना असं वाटतं की दुसऱ्या ज्यांच्यामध्ये जे गुण आहेत त्यांना कसं पुढं आणावं, अशी त्यांची नेहमी भरारी असते. आणि आता हा कार्यक्रम खरं तर हा मोठ्या हॉलमध्ये पाहिजे, पण त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण की जिथं सुरुवात झाली त्याच लाईनीमध्ये हा कार्यक्रम त्यांनी घेतला. आणि सेल्वराज भाऊंचं पण कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी त्याच लाईनीमध्ये हॉटेल खोलून दत्ता भाऊंचा कार्यक्रमाला सहकार्य केलं. आणि बोपोडीची एक म्हणजे अशी ख्याती आहे की भले कोणत्याही क्षेत्रामध्ये कुणी काम करू द्या, कोणत्या पक्षामध्ये, एक जीवोपणी एक जीवानी राहतात. इलेक्शन पुरतं असतं एक 5-10 दिवस, पण इथं सगळे एका जुटीने एका रक्तामासाचे असल्यासारखे राहतात.
बोपोडी कलाकार कट्टाचे संस्थापक अध्यक्ष आमचे बंधू सूर्यवंशी भाऊ आज या ठिकाणी दत्ता भाऊंच्या ह्याच्यानी आपले कलाकारांना पुरस्कार देण्यात येतोय. खरं म्हणजे ताईंनी सांगितलं, मी बाथरूम सिंगर आहे. बाथरूम अगर दिल में आपके जज्बा हो तो <laughs> आप कुछ भी कर सकते हो. इसलिए बोपोडी कलाकार कट्ट्याला मी शुभेच्छा देतो.
कुठे शिकले नाही, काय नाही. दत्ताला माहिती आहे मला गाणी ऐकायची अगदी पहिल्यापासून आवड खूप. आणि म्हणायची, आमचा रिजवान होता, या भोपडीमध्ये आम्ही जवळजवळ 100 प्रयोग केले असतील सर गणपतीच्या वेळेस याच भोपडीमध्ये. इथं अगरवालचा एक हॉल होता, धर्मशाळा, तिथे आम्ही प्रॅक्टिस करायचो. तिथेही आम्ही नाटकाचे शो बरेच केलेले आहेत. तर मी कलाकार म्हणून इथून जन्माला आले आणि मला साथ देणारे माझे वडील आणि माझा बोपोडीमधला हा सगळा ग्रुप. असं समजू नका मला बोपोडी माहिती नाही, बोपोडीची गल्लीमुळे मला माहिती आहे बरं का. तर दत्तानी माझी आठवण केली या सुवर्ण संधीसाठी मी त्याचे आणि सरांचे मनापासून आभार मानते. आणि आज मला इथे बोलवलं, हा मान सन्मान दिला. खरं तर मी त्या लायकीची नाही आहे, मला खूप अजून शिकायचं आहे. पण आज मी जिथे आहे पुढच्या वेळेस आता तिथे नक्की असणार मी, अशी तुम्हाला शुभेच्छा.
मोहम्मद रफी साहेब यांची पुण्यतिथी आणि किशोर कुमार यांची जयंतीनिमित्त या ठिकाणी आपलं कला जीवन गौरव पुरस्कार सोहळा आयोजित केला आहे. या कला बोपोडी कलाकार कट्ट्यांचे संस्थापक नाही मी म्हणणार, पण जनक म्हणेन दत्ताशी सूर्यवंशी सर. त्याचप्रमाणे आजच म्हणजे मला कालच कळलं की अनपेक्षित नाट्य संस्था आहे ही माझ्या जीवा, म्हणजे नाटक म्हटलं की मी वेडी होते आणि खरं सांगायचं, कारण 30 वर्षापासून मी या क्षेत्रात आहे. फक्त मी झोपडपट्टीत गल्लीबोळात वावरणारी एक छोटीशी कलाकार होती आणि अनपेक्षित नाट्य संस्था ऐकून मला खूप भरून आलं की जे माझे गुरु आहेत पवळे सर आणि हे अध्यक्ष आहेत. ही संस्था परत उदयाला आली पाहिजे असं मला वाटतं. आणि या ठिकाणी माझा सन्मान जो दत्ताभाऊंनी केलाय, तर खरंच मला असं वाटतं की त्यांनी न्याय दिलाय.
नेहमी कॅमेरासमोर मी कॅमेरा धरून उभा असतो सगळ्यांच्या, आणि भाषणाची संधी मला कधी म्हणजे मिळतच नाही आणि मलाही कोणी आवर्जून म्हणत नाही की बाबा तू भाषण कर म्हणून, परंतु लांब राहिलेलंच बरं असतं. मला सांगायला निश्चित आनंद वाटतो की हा जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल मी अगोदर सर्व माझ्या कलाकार कट्ट्याच्या सर्व व्यवस्थापक मंडळांचं मी आभार मानतो. आणि वास्तविक काय की खूप काही बोलायचं आहे परंतु वेळ कमी आहे. आणि दुसरी गोष्ट, या कॅमेऱ्याच्या माध्यमातून मी अनेक दिग्गज लोकांची भाषणं एवढ्या जवळून मी ऐकलेली आहेत, अनेक दिग्गजांची भाषणं, आणि त्यांच्या एकंदरीत सगळ्या भाषणातून मला एकच लक्षात आलं की शांत राहणं, गप्प राहणं हा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात चांगला मार्ग आहे. बोलण्यापेक्षा शांत राहणं सगळ्यात चांगला मार्ग आहे आणि त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाहीये. या ठिकाणी एवढं सांगेन शेवटचं, जर्रों में रहे गुजर के चमक छोड़ जाऊंगा, जर्रों में रहे गुजर के चमक छोड़ जाऊंगा, पहचान अपनी दूर तलक छोड़ जाऊंगा, खामोशी की मौत गवारा नहीं है मुझे, टूट कर भी खनक छोड़ जाऊंगा.
सर्व मान्य उपस्थित कलाकार आणि आदरणीय व्यक्ती आहेत की खरोखरच सूर्यवंशी सरांनी छान छान कलाकार घडवले तिथे. मी दोन तीनच आवाज ऐकलेत, पण खरंच सॅल्यूट आहे त्यांना, माझा हे आहे त्यांना वंदन. कारण काहीतरी याच्या निमित्ताने एक रसिक तयार होतो आणि एक चांगला गायक होतो. आणि एवढं सर्व तुम्ही लोकांनी रिस्पेक्टफुल समोरच्या लोकांनाही देऊन इथे एकत्रित सगळं घडवलंय, त्याबद्दल मी धन्यवाद देतो.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते शशीभाऊ पांडुळे, प्रमुख उपस्थिती कांताताई ढोणे, सुंदरताई ओवाळ, ज्योतिताई परदेशी, ॲडिनेक नंदलाल धीवार, ज्ञानेश्वर मुरकुटे, विनोदभाऊ रणपिसे, विकी ढोणे, राजेंद्र भुतडा, अनिल भिसे, करीम तुर्क, ॲडिनेक सुनील केदारी, रवी नायर, अजित there, Akhil Mogal, KP Ghagat, Akhtari Shaikh, Monika Pathare, Grace Godle, Velagani Anthony, Gauri Kale इत्यादी उपस्थित होते. प्रास्ताविक ॲडिनेक विठ्ठल आरुडे, सूत्रसंचालन दत्ता सूर्यवंशी यांनी केले. या.